श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आपण बघतोय की श्रावण महिना सुरू झाला आहे. अनेक प्रकारचे आपण याच्यामध्ये व्रतवैकल्य करतो. श्रावण महिना हे आपल्या अतिशय महत्त्वाचा, महादेवासाठी अतिशय महत्त्वाचा असा महिना मानला जातो. तर ह्या श्रावण महिन्यामध्ये आपण अनेक प्रकारचे पारायण ते करणार आहोत. तसेच आपण आता उद्या जो आहे ते उद्या श्रावणी आपला पहिला सोमवार आहे. त्या सोमवारची पूजा आपल्याला कशा प्रकारे करायची आहे किंवा उद्याची शिवमूठ कोणती आहे, आपण शिवमूठ कशा प्रकारे व्हायची आहे हे सगळं पाहणार आहोत. तर आपल्याला सगळ्यात प्रथम महादेवाची उद्या मंदिरात जायचं आहे. ज्यांना शक्य आहे त्यांनी महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. बरं, ज्यांना जॉब करतात, सर्व्हिसमुळे त्यांना बाहेर जाता येत नाही आहे, तर अशांनी काय करायचं आहे, घरीच आपल्याला महादेवाची पूजा करायची आहे. महादेवाची पूजा करताना आपल्याला कशा प्रकारे करायची आहे की आपल्याला एक तामण घ्यायचं आहे. तामणामध्ये बेलाचं पान ठेवायचं आहे, त्याच्यावर शिवपिंड आपली ठेवायची आहे. ज्यांच्या घरी शिवपिंड पण अवेलेबल नसेल किंवा म्हणजे याच्यामध्ये मंदिरामध्ये आपल्या देवघरामध्ये ज्यांना मंदिरात पण जाता येत नाही आणि घरात पण शिवपिंड नाही आहे, अशांनी काय करायचं आहे की आपल्या वाळूचं किंवा माती चिखल वगैरे असते, चिनी माती, त्याचा महादेव करून त्याची पूजा केली तरी पण चालेल. आणि ती पूजा करताना आपल्याला सगळ्यात सर्वप्रथम एक तामण घेऊन तामणामध्ये बेलाचं पान ठेवायचं आहे, त्याच्यावर शिवपिंड ठेवायची आहे. त्या शिवपिंडीला आपल्याला जलाने जल व्हायचं आहे. जल वाहिल्यानंतर आपल्याला पंचामृताने त्याची अभिषेक करायचा आहे. पंचामृत नसेल किंवा मग आपण दुधाने त्याचा अभिषेक करून, अभिषेक केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे ना, अभिषेक केल्यानंतर ना आपल्याला अष्टगंध ते लावायचे आहे, बेलाचं पान व्हायचं आहे, पांढरे फूल, महादेवाला प्रिय कोणत्या वस्तू आहे, धोत्र्याचं फूल, धोत्र्याचं ते सर्व वाहिल्यानंतर ना आपल्याला ना त्याला धूप दीप दाखवायचा आहे. त्याच्यानंतर ना आपल्याला संकल्प करायचा आहे. जे नवविवाहित आहेत ना त्यांनी हे धान्य आपण कशासाठी वाहतो, जे नवीन धान्य आलेलं असतो श्रावणामधलं, ते धान्य आपण महादेवाला अर्पण करत असतो. तर ते नवीन धान्य आलेलं आहे ते आपण महादेवांसाठी शिवमूठ म्हणून वाहत असतो. तर आपल्याला ह्या उद्याच्या सोमवारी तांदूळ हे शिवमूठ म्हणून व्हायचे आहे. ही पूजा झाल्यानंतर ना आपल्याला आरती वगैरे करायची आहे आणि शिवमूठ वाहताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. शिवा शिवा महादेवा माझी शिवमूठ ईश्वरा देवा, मनातल्या इच्छा पूर्ण कर रे देवा, असा आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. हा आपल्याला मंत्र म्हणत शिवमूठ व्हायची आहे. शिवमूठ ही आपल्याला एक वेळेस किंवा 3 वेळेस व्हायची आहे. ज्यांना शक्य आहे त्यांनी 3 वेळेस वाहा, ज्यांना शक्य नाही त्यांनी म्हणजे एक वेळेस वाहिली तरी चालेल. आणि शिवमूठ वाहताना आपण ही मूठ अशा प्रकारे दिसते का तुम्हाला, असं अशी मूठ धरून आपल्याला व्हायची आहे शिवमूठ ही.
आणि वरनं त्याच्यावरून असं आपल्याला हाताच्यावरून पाणी सोडायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला शिवमुठ व्हायची आहे. ही मंदिरामध्ये शिवमुठ वाहिली तर अतिशय उत्तम, घरी आणि ज्यांना शक्य नाही त्यांनी घरी वाहिली तरी पण चालेल. या दिवशी आपल्याला उपवास हे नक्की करायचा आहे. उपवास हा केलेला अतिशय उत्तम आहे. शिवमुठ ही नवविवाहितांनी संकल्पयुक्त केली तर अतिशय म्हणजे चांगलं असतं. पहिले 5 वर्षे त्यांनी नवविवाहितांनीही करावी किंवा कायम केलं तरी पण चालेल आणि आपण पण म्हणजे कायम केली तरी पण चालते, पण पहिले 5 वर्ष तर नक्कीच करावी. शिवमुठ वाहताना आपण ती संकल्पयुक्त व्हावी. मनातील आपल्या ज्या काही इच्छा असेल ती इच्छा बोलून संकल्पयुक्त ही शिवमुठ व्हावी. महादेव आपली प्रार्थना नक्कीच ऐकतात. माहिती आवडली तर व्हिडिओला शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.